हॅलो एव्हरीवन, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण हिरव्या टोमॅटोची म्हणजे कच्च्या टोमॅटोची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. हे प्रमाण 2-3 माणसांसाठीचं आहे. या चटणीसाठी मी इथे एक हिरवा टोमॅटो, कच्चा टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही ही रेसिपी बनवायला हरकत नाही आहे, प्रमाण त्याप्रमाणेच घ्यायचं आहे. तर इथं आपण एक 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, टोमॅटो घेतलेला आहे चिरून बारीक, त्याच्या बियासहित घ्यायचं आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. भाजलेले शेंगदाणे जे होते ते आपण कूट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये नंतर हे जे टोमॅटोचे तुकडे केलेले आहेत ते आणि मिरच्यांचे तुकडे, लसूण, आलं हे सर्व काही घालायचं आहे. त्यासोबतच आपण चिरलेली कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे सर्व एकदा व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. याच्यावरतीच आपण थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. साधारण जेवढं दाण्याचं कूट असेल तेवढं ओलं खोबरं घ्यायचं आहे. ओलं खोबऱ्यासोबत आपण थोडीशी इथं गूळ घेणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तर याची चव जास्त चांगली लागते. अशा प्रकारे हे सगळं आपण साहित्य एकत्र करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्सरमध्ये चटणी वाटून घ्यायची आहे. कच्च्या टोमॅटोचा आंबटपणा त्याला येत असल्यामुळे सेपरेट चिंच घालण्याची गरज पडत नाही यामध्ये. आणि पूर्ण टोमॅटो आपण घेतो आहोत, आंबटपणासाठी ते गरजेचं आहे. त्यातल्या बिया काढून टाकायच्या नाही आहेत. आणि ही सर्व चटणी वाटून झाल्यानंतर याच्यावरती आपण फोडणी घालणार आहोत. फोडणीसाठी तेलामध्ये मोहरी तडतडणेपर्यंत ठेवली आहे आणि त्याच्यानंतर ते थंड झाल्यानंतर यामध्ये आपण ही चटणी घालायची आहे. कढीपत्ता असेल तर तोही घातला तरी चालेल, नाही घातला तरीही चालेल. अशा प्रकारे ही चटणी आपण यात फोडणीमध्ये ॲड केलेली आहे आणि आता ती आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ही चटणी आता खाण्यासाठी रेडी आहे. कुठल्याही इडलीसोबत किंवा डोशासोबत किंवा अशी चपातीसोबतसुद्धा ही चटणी खाता येते.